नमस्कार स्टोरी डॉट कॉमच्या या व्हिडिओ तुमचं स्वागत मी विशाल एका वेगळ्या विषयावरची ही मुलाखत आहे माझ्या बाजूला जी दोन जुनी माणसं तुम्ही बसलेली बघताय ते एका ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार आहेत आणि त्यांच्या एका याचिकेमुळे एक लँडमार्क जजमेंट आलं होतं जे आजही इतिहासाचे दाखले म्हणून वापरलं जातं ही केस आहे एक कुणबी प्रमाणपत्र रद्द केल्याची महाराष्ट्रातला कदाचित तो पहिलाच कुणबी दाखला होता जो रद्द केला हे जे दोघे बापलाईक दिसत आहेत यांनी एका नोंदीवरून काढलेलं कोणबी प्रमाणपत्र तर रद्द केलंच होतं शिवाय त्यांनी ज्या जात पडताळणी समितीने ते कोणबी प्रमाणपत्र प्रमाणित करून दिलं त्या समितीलाच कोर्टात पार्टी केलं होतं आणि राज्य सरकारला कोर्टात खेचलं होतं ही स्टोरी दोन हजार एक सालची आहे आणि दोन हजार तीन साली हे जजमेंट आलं होतं जरांगे यांचा दावा असा आहे की पंच्याहत्तर वर्षात कुणालाही सुचलं नव्हतं ते मी करून दाखवलं आहे आणि जुन्या नोंदी काढून मराठा समाजाला ओबीसीमध्ये मी टप्प्याटप्प्याने सगळ्या पद्धतीने घातलं आहे पण हे आजपर्यंत होत नव्हतं का तर यापूर्वीसुद्धा हे झालं होतं मात्र दोन हजार तीनला जे कोर्टाचा निकाल आला त्यानंतर कुणीही याचं धाडस केलं नाही आणि टप्प्याटप्प्याने जे कोणबी प्रमाणपत्र काढले जात होते ते काढणं लोकांनी टाळलं कारण एका टप्प्यानंतर कोर्टात ते प्रमाणपत्र रद्द होत होतं दोन हजार तीनचा जो निकाल होता तो निकाल आणि ती कोर्टात याचिका करणारे जे जगन्नाथ होले आहेत हे याचिकाकर्ते आहेत त्यावेळी एका निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधातील उमेदवार कुणबी प्रमाणपत्रावर निवडून आला होता आणि ती ओबीसीसाठी राखीव जागा होती तर कोर्टात केस लढून यांनी ती जिंकली होती त्यांचे चिरंजीव अशोक होले आहेत राहुरीमध्ये आता मी तर अशोक होले यांनी सगळी कागदपत्रांची जमावजमा करून ही कोर्टात केस लढली होती ते स्वतः वकील आहेत तर जगन्नाथ होले जे आहेत त्यांना मी स्वतः विचारणार आहे त्या प्रकरणाची सुरुवात नेमकी कशी झाली होती आणि त्यानंतर त्या कागदपत्रांची जुळवजुळव त्यांच्या चिरंजीवांनी केली होती तर त्यांच्याकडून मी नेमक्या त्या केसमध्ये काय म्हटलं होतं ते समजून घेणार आहे ही ती, ही तीच केस आहे ज्याच्यात सातत्याने दाखले दिले जातात की मराठा आणि कुणबी वेगवेगळे आहेत याच निकालाचे दाखले दिले जातात तोच ऐतिहासिक निकाल यांच्या म्हणजे जगन्नाथ होले यांच्या याचिकेवरून लागला होता मला सांगा त्यावेळी नेमकं काय घडलं होतं देवळाली देवळलीप्रमाणे नगरपालिकेची निवडणूक लागली होती त्या निवडणूक मी फार्म असं जगन्नाथ भोले या नावाने आणि माझ्या प्रतिस्पर्धी बाळासाहेब रंगनाथ चव्हाण आणि दुसरं नाव शंकर लासुलकर शंकर लासूरकर आम्ही तिघ उभं राहिलो त्याच्यानंतर एक नंबरने बाळासाहेब निवडून आले दोन नंबर जमो तर मला होती त्याच्यानंतर बाळासाहेब घोषित केली त्याच्यानंतर आम्ही मग कोर्टात गेलो पत्र खोटू ते प्रमाणपत्र खोट होतं म्हणून आम्ही केस दाखल केली त्याच्यानंतर ते, के ते, ते हाँ। हाँ। <coughs> <coughs> निकाल पुढे आमच्या बाजूने लागला मुंबई परत अपील केलं काय सुप्रीम कोर्टात बी हां मग या हा जो निकाल आहे ज्याच्याविषयी आपण सातत्याने बोलतोय हे ओरिजिनल जजमेंट आहे कोर्टाने जे दिलं होतं ते यालाच आजपर्यंत वेगळ्या ठिकाणी दाखला म्हणून वापरलं जातं अशोक होले जे आहेत त्यांनी स्वतः एक केसमध्ये पुढाकार घेतला होता कागदपत्रांची धुळाधुळव केली होती संभाजीनगरचं जे खंडपीठ आहे तिथून तर दिल्लीपर्यंत ही केस त्यांनी लढली होती मला सांगा त्या केसमध्ये तुम्ही कोणाला पार्टी केलं होतं त्याच्यानंतर खंडपीठात का गेला होतात का कोणाच्या विरोधात गेला होतात नेमकं प्रकरण सुरुवात सांगा मला देवळाली नगर परिषदेचं नगराध्यक्षपद हे इतर मागासवर्गीयांसाठी आरक्षित होतं आणि या पदावरती ल राष्ट्रवादी काँग्रेस आणि लोकसभा मंडळ या वतीने माझे वडील श्रीयुत जगन्नाथ दामोदर होले हे उमेदवार होते आणि काँग्रेसच्या तिकिटावरती बाळासाहेब रंगनाथ चव्हाण हे उमेदवार होते आणि भाजपच्या तिकिटावरती शंकर लासोकर हे उमेदवार होते आणि मंडल आयोगाची शिपा मंडल लागू झाल्यानंतर ही दवली नगरपालिकेच्या इतिहासामधली पहिली निवडणूक होती आणि ह्या निवडणुकीमध्ये माझ्या वडिलांना पन्नास मताने पराभव स्वीकारावा लागला त्यानंतर आम्ही कागदपत्रांची शहनिशा केली तर आमच्या अशा लक्षात आलं की आमचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहे यांनी कागदपत्रामध्ये घोळ करून हे खोटं कुणबीचं प्रमाणपत्र मिळवलेलं आहे असं आम्हा आम्हाला दर्शन आल्यानंतर आम्ही ताबडतोब नामदार हायकोर्ट औरंगाबाद या ठिकाणी जाऊन एक रिट याचिका दाखल केली आणि या रिट याचिकामध्ये नामदार हायकोर्ट यांनी काय केलं की जी नाशिकची विभागीय जात पडताळणी समिती आहे या विभागीय जात पडताळणी समितीला एक ठराविक कालमर्यादा ठरवून देऊन ह्या केसचा निकाल करावा असे निर्देशित केले होते त्यानंतर माझे वडील स प प्रतिस्पर्धी असं सगळ्यांनी सगळ्यांच्या सगळ्यांची केस विभागीय जात पडताळणी समिती नाशिक या ठिकाणी चालल्यानंतर त्या ठिकाणी जे प्रतिस्पर्धी आमचे उमेदवार होते बाळासाहेब रंगनाथ चव्हाण mm. यांचा दादेचा दाखला ह्या समितीने वैध धरला बरोबर धरला असा निकाल देऊन आमचं त्या ठिकाणी आमचं त्यांनी म अम अमान्य केलं त्यानंतर आम्ही त्या ते जजमेंट घेऊन आम्ही पुन्हा नामदार हायकोर्ट औरंगाबाद या ठिकाणी आम्ही रीट याचिका दाखल केली आता या रिट याचिका दाखल क करण्याकरिता आमचे वकील म्हणून श्रीयुत सगळ किल्ल्याधिकारी यांनी काम बघितले आणि समोरच्या वकिलांच्या समोरच्या बाजूने बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांच्या बाजूने श्रीयुत होमसाहेब यांनी काम बघितले म मान्य नामदार हायकोर्ट या ठिकाणी जावा हे प्रकरण गेलं दरम्यानच्या काळामध्ये पोलीस डिपार्टमेंटनी येऊन शाळेमध्ये आणि तहसील कार्यामध्ये सर्व ते रेकॉर्ड पाहून त्यांचा अहवाल दिला प तसेच हे जे रेकॉर्ड होतं कोणतं चव्हाणच्या सा कुटुंबाच्या संदर्भातलं हे mm. सुद्धा कोर्टास पाळण्याकरता कोळ झालं mm. आणि त्या ठिकाणी हिरिंग होत सन्माननीय माननीय पडले साहेब आणि श्री दग्गासाहेब mm. यांनी त्या याचिकेचा याचिका स्वीकारून आमचे प्रतिस्पर्धी जे होते त्यांचा तो जातीचा दाखला गोळा करून त्याचा नाश करावा असा आदेश केला होता केले केलेला आहे त्यानंतर Uh, प्रतिस्पर्धी उमेदवार mm. नगराध्यक्ष श्री बाळासाहेब चव्हाण mm. यांनी लगेच ताबडतोब न सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली त्या ते ठिकाणी त्यांनी स्टे मिळवला होता mm. त्यानंतर एक सहा महिन्याचा काळ गेल्यानंतर uh, मान्य सुप्रीम कोर्टाने जो खालच्या कोर्टाचा निकाल आहे नामदार हायकोर्ट औरंगाबाद mm. हा कायम करून याच्यामध्ये काही हे नाही व असं म्हणून तो निकाल uh, ते uh, रद्द केलं आणि खालचा जीवन मान्य हायकोर्ट औरंगाबाद यांचा निकाल कायम ठेवलेला आहे आणि तो आजही आजपर्यंत कायम आहे हा निकाल काही वरिष्ठ म्हणजे वरिष्ठ कोर्टाने कोणत्याही वरिष्ठ कोर्टाने आजपर्यंत काही हे जे जजमेंट आहे ते ओवर रूल केले याच्यामध्ये जेव्हा ती तुम्ही रिट दाखल केली तेव्हा ते कुणबी प्रमाणपत्र कसं काढलं होतं याच्याबाबत तपास झाला का काय झालं का। का जनरली अठराशे पंच्याहत्तरच्या आसपास काही मराठी बांधवांच्या नावाच्या तिथे कुणबी हा शब्द होता पुढं अठराशे पंच्याहत्तरच्या आसपास पुढे काय झालं की का त्यानंतर एकोणीसशे सुद्धा मराठीमध्ये असं रेकॉर्ड आहे की काही मराठी बांधवांच्या पुढे कुणबी शब्द आहे पण एकोणीसशे वीस नंतर सरासपणे सर्व मराठी मराठी जे व्यक्ती आहे त्यांची मुलं त्यांचे कुटुंबे सर्वांच्या जातीपुढं मराठा हा शब्द लावलेला आहे हा ह्या हलावलेला असल्याकारणाने नामदर हायकोर्टानेसुद्धा हेच डोळ्यापुढं ठेवून ती जजमेंट दिलेलं आहे मग त्याच्यात कोर्टाचं ऑब्झर्वेशन काय होतं जेव्हा तुम्ही याचिका केली की ते कोणबी प्रमाणपत्र रद्द करा तर कोर्टाने ते जजमेंट देताना तुम्ही कोणते कोणते मुद्दे कोर्टाच्या निदर्शनाला दिले होते आम्ही बाळासाहेब चव्हाण यांच्या पूर्ण वंशाची आम्ही जन्म दाखली आणि मृत्यू दाखले का काढले होते आणि त्या दाखल्यामध्ये एक त्यांचे चुलत आजोबा त्यांचे चुलत आजोबा यांच्या दाखल्यावरती एक कुणबी शब्द होता आणि एक सरी नावाची व्यक्ती चव्हाण सरी सरीचा चव्हाण म्हणजे तिचं नाव सरी होतं तिच्या नावापुढे पेन्सिलने कुणबी लिहिलेलं होतं आणि त्याच्या त्या बक्कीचा दाखला होता नोंद होती काही नोंद ही काळ्या शैनी होती काही नोंद निळ्या शैनी होती आणि फक्त सरींच्या पुढे कोपऱ्यामध्ये ही कुणबी शब्द होता हा डाउटफुल वाटल्यानं वाटल्याने आम्ही नामदार हायकोर्टामध्ये ही याचिका दाखल केली होती मग तुम्ही ते हाताने कुणबी लिहिली आहे असं तिथे निदर्शन हो हो आणि मग कोर्टाने त्याच्यावरती काय आदेश दिला की हे जात जात प्रमाणपत्र आहे हे गोळाकारांच्या नाश करावं कोर्टाने हे जजमेंट देताना आता काल परवा प्रकाश आंबेडकरांनी पण एक सांगितलं की ते जजमेंट लँडमार्क आहे मराठा आणि कुणबी एक नाही असा त्याच्यात निकाल दिला होता तर तो निकाल काय होता की जोपर्यंत हे ओबीसीचं आरक्षण निघत जोपर्यंत निघत नव्हतं तोपर्यंत ह्या कुणबीचा शब्दाचा वापर माझ्या एकही मराठी बांधवांनी केला नाही ज्यावेळेस मान्य ओ पी सिंगांनी जे मंडल आयोगाचं आरक्षण केलं आणि पहिल्यांदा पहिल्यांदा राज्यामध्ये की पालिका स्तरावर ग्रामपंचायत स्तरावर mm. महापालिका स्तरावर व इतर मागासवर्गीयांना एक संधी मिळाली की मुख्य प्रवाह जाण्याचा mm. त्याला शेकबॅक देण्याच्या हिशोबाने एक काही समाजकंटकांनी mm. हा कुणबी शब्द बाहेर काढला आणि त्याचा सारास वापर करून ते दाखले मिळून इलेक्शन कॉन्टेस्ट करून ते पदं प्राप्त करून घेऊ लागले घेऊ mm. लागले म्हणून हा जो कुणबी शब्द आहे हा फक्त इलेक्शन डोळ्यापुढे ठेवून याचा वापर केला जातो आणि कोर्टाचे जे ऑब्झर्वेशन होते या निकालामध्ये सतत त्यातला बारावा तेरावा मुद्दा वाचून दाखवला जातो जजमेंट मधला जजमेंटमधला दोन दा। हजार तीनचा जजमेंट आहे आज त्याला साधारण बावीस तेवीस वर्ष झाले आजपर्यंत ते बारावान तेरावाच मुद्दा त्याच्यामध्ये वाचून दाखवला जातो त्यातले महत्वाचे मुद्दे काय आहेत नेमके जर सरसगट ह्या मराठी बांधवांना जर कुणबी प्रमाणपत्र दिलं mm. तर हा पूर्णपणे ओबीसी समाजावर अन्या ओबीसी समाजावर अन्याय होईल आणि जे व वंचित घटक आहे समजा एखादी या असेल कोण एखादी कु मसनजोगी असेल किंवा एखादी कायकडे असेल किंवा जे ज्यांना आजपर्यंत कधी आधार कार्ड काढलं का का काढताना आलं त्यांना मुख्य प्रवाह देता येणार नाही म्हणून असं जर जा जग तुम्ही दाखलं दिला तर याचा गैरवापर होईल असं हे केलेलं आहे याच्यात बारावा <laughs> आणि <laughs> तेरावा जो मुद्दा आहे हे मेन जजमेंट आहे जुनं जुना कागद आहे त्याच्यामध्ये बारावा आणि तेरावा मुद्दा आजपर्यंत सतत वाचून दाखवला जातो त्यातले दोन मुद्दे आहेत मी सांगणार आहे परत आत्ता अलीकडच्या जी आरवरती सुद्धा मी यांचं मत जाणून घेणार आहे त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आजपर्यंत सांगितले जातात ते जे जजमेंट यांचं यांच्या केस म्हटलं दोन हजार तीनचं आहे त्यात असं सांगितलं होतं की जो यांनी ज्याला पार्टी केलं होतं जे चव्हाण होते ज्यांचं कुणबी प्रमाणपत्र रद्द केलं त्यांनी जन्मापासून म्हणजे त्यांच्या आजोबा पंधोबा पर्यंत मृत्यू दाखल्यावरती जन्म दाखल्यावरती जात ही मराठा सांगितली होती त्यांच्या स्वतःच्या शाळेच्या दाखल्यावरती जेव्हा तपास केला बरोबर ना की जात सगळीकडे ती त्यांची त्याच्यात मराठा होती असं सगळ्याकडे मराठा जात दाखवली होती आणि अचानक निवडणूक लढायच्या वेळी जात कुणबी कशी झाली असं त्याच्यावरती नोंदवलं होतं आणि ही पेन्सिलने कुणबी नोंद करून त्यांनी तो दाखला मिळवला नंतर मग ते नाशिकच्या समितीकडे गेले असं त्याच्यात सगळं आलं होतं असं यांचं म्हणणं आहे निकालामध्ये ते पेन्सिलने लिहिलेलं वगैरे अर्थाचा उल्लेख नाही आहे हे यांचे फायंडिंग आहे स्वतःचे आणि त्यानंतर तेरा तेरावा मुद्दा जो जजमेंटमध्ये सांगितला होता तो होता की म्हणजे हा परवा प्रकाश आंबेडकरने सुद्धा मुद्दा वाचून दाखवला मारला पहिली जजमेंटमध्ये की मराठा आणि ही कुणबी हे वेगळे आहे त्याच्यावर हे जजमेंट आहे त्याच्यावर कुठलाही जी आर काढता येणार नाही त्याच्याचमुळे कदाचित आजपर्यंत कधीही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता आलं नाही किंवा कुणी त्या नोंदी शोधून आरक्षण घेण्याचा प्रयत्न केला नाही असा तो तेरावा मुद्दा याच्यामधला होता तर त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की जर मराठा समाजाला सरसकट कुणी बी दाखले दिले तर तो सामाजिक असमतोल होईल आणि ओबीसीवर तो अन्याय होईल असं त्या जजमेंटमध्ये दाखल केलं होतं आता ह्या मूळ जजमेंटमधले हे दोन तीन महत्त्वाचे मुद्दे होते आता तुम्ही अलीकडच्या काळात बऱ्याच दिवसापासून का हे ऐकत असाल अलीकडच्या काळात जे कुणबी दाखले निघत आहेत किंवा काल परवा जो जी आर निघाला का त्याच्यावर काय मत तुमचं हा हा जो आ, जी आर आहे हा पूर्णपणे एक ओबीची समाजावर अन्याय करणारा असा आहे कारण की जे खरोखर मागास ओबीसीमधले जे मागासवर्गीय घटक आहे जाती आहे ह्या पूर्णपणे आजही मुख्य प्रवाहात mm. नाही आणि अशा प्रकारचं जर जी आर काढून जर सरसगट सर्वांना जर हे केलं तर त्याचा ते सुद्धा फायदा मराठी समाजाला मिळणार नाही कारण जे खरोखर आर्थिकदृष्ट्या मागासलेले mm. आर्थिकदृष्ट्या ज्यांच्याकडे कुवत नाही यांना देण्यास काही हरकत नाही पण सरसगट जर दिला तर याच्यामध्ये जे मूळ ओबीसी यांच्यावर पूर्णपणे अन्याय होईल तर त्या दोन हजार तीनचं जे जजमेंट आहे त्या दोन हजार तीनच्या जजमेंटवरतीच आजपर्यंत चर्चा होते जेव्हा नवीन जी आरला आव्हान देऊ आम्ही असं सांगितलं जातं ओबीसी नेत्यांकडून तेव्हाही ते दोन हजार तीनच्याच जजमेंटचा दाखला देतात तर ते जे ऐतिहासिक कोर्टाचा निकाल आहे तो कोर्टाचा निकाल हे जे व्यक्ती माझ्या बाजूला बघ बसलेले आहेत जगन्नाथ होले राहुरीचे आहेत तेव्हा त्यांचं वय एकोणसाठ वर्ष होतं आज आज किती वय आहे तुमचं आज चौऱ्याऐंशी वर्ष वय आहे त्यांचं पण त्यांच्या एका याचिकेवरती सगळा हा निकाल लागला होता ही याचिका तुम्ही केली तेव्हा माग घ्यायला का काय काय ही याचिका तुम्ही कोर्टात केली तेव्हा मागं घेण्यासाठी दबाव होता का कोणाचा हा झाला होता हां काय झालं तेव्हा दादा मग सांगू म्हणजे आम्हाला दाखवले पैशाचं काय काय झालं पैशाचं नको काय म्हणजे तुम्ही केस मारून घ्या आम्ही काहीतरी पूर्वी करू आमचं तस पण ते वेळेस तिकडे गोष्टीकडे लक्ष दिलं नाही आम्ही आमच्या पद्धतीने चाललो मग आम्ही म्हणून आपल्याला पैशाची काही घेण दे आपल्याला फक्त किंमत कमावायची म्हणून आम्ही तिकडे लक्ष दिलं नाही इथपणा दबाव झाला कधी औरंगाबादला कधी दिल्लीला ताण का केस लाडताना झाला गेलो ना प्रत्येक तारखेला जात होतो आम्ही दोन तीन माणसं घेऊन जात होतो प्रत्येक तारखेला किती दिवस लढलात अडीच वर्ष अडीच वर्ष लढलात एका या दाखल्यासाठी रद्द करण्यासाठी वर्ष पण आजही त्या अडीच वर्ष लढल्यामुळं आजही त्यांचं नाव प्रत्येक दाखल्याच्या वेळी घेतलं जातं प्रत्येक वेळा हा आरक्षणाचा वाद समोर येतो तेव्हा ते जजमेंट जेव्हा दाखवलं जातं तेव्हाही तेव्हा तेव्हा जगन्नाथ होले यांचं नाव घेतलं जातं कारण ते त्या केसमधले याचिकाकर्ते होते ज्याच्यातलं लँडमार्क जजमेंट म्हणून आजच्याकडे पाहिलं जातं दोन हजार तीनचं हे जजमेंट आहे रिट पिटिशन नंबर चौवेचाळीस शहात्तर दोन हजार दोन असं हे जजमेंट आहे आजही इंटरनेटवर अवेलेबल आहे तुम्ही सगळे त्याला मारलापल्ली जजमेंट म्हणून वाचू शकता तर हा जो वाद आहे तो अलीकडच्या काळातला आहे आता नवीन जे आर ओ लागू झाला आहे त्याच्यावर त्याच्या निमित्ताने जे काही चर्चा सुरू आहेत प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने विश्लेषण करतो आहे तर या सगळ्या विश्लेषणाच्या निमित्ताने थेट याचिकाकर्त्याचीच जी मुलाखत आहे ती स्टोर डॉट कॉमवरती तुम्ही पाहिली सगळ्यात आधी सर्वात पहिल्यांदा कसं पहिल्यांदाच तुम्ही मुलाखत दिली हो हो पण पहिल्यांदा दिली पहिल्यांदा दिली तर पहिल्यांदा ही मुलाखत तुम्ही पाहिली आवडली असेल तर पुढे शेअर जरूर करा तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा